सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर येथील गागऱ्या ओहोळ शिवारात एका नाल्याला आलेल्या पुरात वाहून गेलेले विठ्ठल नामदेव शिंगाडे या इसमाचा मृतदेह काल शुक्रवारी दुपारी सापडलेला आहे. नाल्यातच एका ठिकाणी शिंगाडे यांचा मृतदेह अडकलेल्या अवस्थेत आढळून आलेला असून या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. ओझर 16 नंबर चारी येथील गागऱ्या ओहोळ शिवारातून खेरवाडी नारायणगावकडे पाझर तलावात जाणाऱ्या नाल्याजवळ उभे असलेले विठ्ठल शिंगाडे हे तोल जाऊन नाल्यात पडून वाहून गेले होते. या घटनेची माहिती मिळताच ओझरचे पोलीस निरीक्षक समीर केदार, बीजे आहेर, तलाठी सागर शिर्के यांनी घटनास्थळी धाव घेत स्थानिक नागरिकांच्या मदतीनं शोध मोहीम राबवली. तसंच NDRFच्या पथकालाही पाचारण करण्यात आलं. गुरुवारी रात्री उशिरापर्यंत शिंगाडे यांचा शोध न लागल्यानं काल शुक्रवारी पुन्हा एकदा शोध मोहीम राबवली असताना शिंगाडे यांचा मृतदेह सापडलेला आहे. ओझर पोलिसांनी मृतदेह पिंपळगाव बसवंत येथील रुग्णालयात दाखल केलेला असून या ठिकाणी शवविच्छेदन झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. अझर कादरी, nashik news, Ozar.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.